होती आणि मुंबईचे निरीक्षक प्रभारी म्हणून सुद्धा आम्ही त्यांना जबाबदारी दिली, कारण त्यांचा अनुभव प्रदीर्घ आहे, दांडगा आहे. आणि मोठ्या मोठ्या पक्षातून पण आमच्याकडे इन्कमिंग आहे, फक्त आम्ही सस्पेन्स ठेवतो, टप्प्याटप्प्याने जाहीर करतो. समर्पण थोरात, महाराष्ट्र प्रदेश समिती सहप्रभारी आणि मुंबईची त्यांना जबाबदारी, मुंबईचे सहप्रभारी. पुंडलिक शांताराम खरविलकर यांना आम्ही मुंबईचे उपाध्यक्ष जबाबदारी देत आहोत. म्हणजे तुम्ही ही क्रेज समजू शकता की एका राजकीय पक्षाची संपूर्ण टीमच्या टीम आमच्यासोबत येते. हे तरुणांमध्ये असलेली आमची पोचपावती कामाची. विजेंद्र सावंत,
विजेंद्र सावंत.
येस, यांना आम्ही दहिसरची पूर्वची जबाबदारी देतोय.